शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी आक्रमक होत अधिकाऱ्यांच्या अंगावर उगारला हात. नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 25 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी सकाळी 12 वाजता तहसील कार्यालयावर प्रकाश भाऊ मारोटकर, माजी जिल्हाप्रमुख युवा सेना यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धडक morcha काढण्यात आला. मोर्चाला नांदगाव खंडेश्वर शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथून सुरुवात करून नांदगाव खंडेश्वर मेन रोड मार्गे आक्रोश morcha धडकला. तहसील व कृषी कार्यालयावर morcha नेण्यात आला. मोदी सरकार मुर्दाबाद, शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, जय भवानी जय शिवाजी, शिवसेनेचा विजय अशा घोषणा देत शिवसैनिक व शेतकऱ्यांकडून सरकारवरील संताप व्यक्त करण्यात आला. कृषी कार्यालयात पीक विम्याच्या तक्रारीच्या सर्वे पाहणीवरून विमा अधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकात खडाजंगी. सोयाबीनची झाडे फेकली अधिकाऱ्यांच्या अंगावर. 2 तास ठिय्या आंदोलनानंतर सरसकट सर्वेक्षण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मोर्चाला तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अबे सालों के चूतिया समझ रहे क्या हमको तुम? साइन करो इस पर. साले 2 घंटे से बैठे, हम क्या करें यहाँ पे? साइन करो. साला चूतिया बना रहा यहाँ पे? 2 घंटे से सुन रहा तेरी. समझा उसका तो साले 2 घंटे से चूतिया बना रहे हमको यहाँ पे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज तहसील कार्यालयावर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी धडक दिली. त्यामध्ये पीक विम्याचे सर्वेक्षण तक्रारी देऊन सुद्धा एक महिन्यापासून झाल्या नाही. तसेच ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी आणि येलो मोजॅकमुळं शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले, म्हणून त्याचे सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी, या मागणीसाठी तहसील आणि कृषी विभागामध्ये आम्ही 2 तासापासून ठिय्या आंदोलन केले आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडनं लेखी लिहून घेतलं की ज्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षण तक्रारीनुसार सर्वेक्षण झाले नसेल त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी पीक विम्याची आणि ई पीक पाहणीची ही जी मागणी आहे ही शेतकऱ्यांनी त्या याद्या सर्व कृषी अधिकाऱ्याकडे सादर कराव्या. या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. 2-2.5 तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर आम्हाला या ठिकाणी तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारी दिल्यानंतर आम्ही आंदोलन मागं घेतलं. परंतु यानंतरही कुठल्या या मागणी संदर्भात विचार या शिंदे फडणवीस गद्दार सरकारने न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, असा इशारा या माध्यमातून या ठिकाणी देतो.
Mk digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा MK digital news Maharashtra चॅनलला.